नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET जाहिरात आलेली आहे, एक्झाम तुमची दहा नोव्हेंबरला होणार आहे. त्या संदर्भात कालच मी तुम्हाला डिटेल माहिती सांगितलेली आहे. TET ज्याला आपण टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणतो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणतो, ही पात्रता परीक्षा आहे. याच्यानंतर तुमची TET होणार आणि मग तुमचं शिक्षक भरतीसाठी तुम्ही अप्लाय करणार आहात. सो आता ही प्रायमरी पहिली लेवल आहे. यासाठी एक ते आठ या वर्गासाठी तुम्हाला जर शिक्षक बनायचं असेल तर तुम्हाला हे दोन्ही पेपर देणं गरजेचं आहे. मग हे दोन पेपर द्यायचे असेल तर हे दोन पेपर कोण देऊ शकतं, त्यासाठी आहे पात्रता काय, शैक्षणिक पात्रता काय लागते, तुमची व्यावसायिक पात्रता असेल किंवा शैक्षणिक पात्रता असेल काय असेल, वयोमर्यादा किती लागते, असे प्रश्न त्यांनी विचारले. सो तोही मुद्दा घेतलाय. पात्रतेनुसार पेपर कोणता देता येणार, म्हणजे इथे पेपर दोन आहे, पेपर वन पेपर टू असे दोन पेपर आहे. मग तुम्हाला दोन्ही पेपर द्यायचे की एकच पेपर द्यायचा आहे, तुमच्या पात्रतेनुसार ठरणार आहे तुम्ही दोन्ही पेपर देणार की एक पेपर देणार आहात. आणि Appear जे विद्यार्थी ते TET देऊ शकतात का, मग Appear मध्ये दोन बाजू येतात, एक तर तुमचं ग्रॅज्युएशन चालू असेल तिथे Appear असाल किंवा व्यावसायिक शिक्षण तुमचं डीएड बीएड त्याला Appear असाल. मग कोणते विद्यार्थी Appear आहेत ते देऊ शकतात एक्झाम, त्याबद्दल पण आपण डिटेल्स माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे पुढचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओकडे मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की बरेचसे विद्यार्थी आतापर्यंत आम्हाला जॉईन झालेले आहे. ही बॅच आहे तुमची द्रोणा फाईव्ह पॉईंट ओ ची बॅच आहे, म्हणजे चार बॅच ऑलरेडी चालू आहेत किंवा चार बॅच मध्ये विद्यार्थी ऑलरेडी एनरोल्ड आहेत. तुम्ही कुठे आहात? सो लगेच या बॅचला ऍडमिशन घ्या. तुम्हाला जर मार्गदर्शनाची गरज असेल तर त्याच विद्यार्थ्यांनी नक्की मार्गदर्शन म्हणून ignite academy ऑप्शन निवडू शकता. यासाठी डेमो लेक्चर उद्यापासून अकरा वाजता चालू होता, डेमो लेक्चर बघा, त्यानंतर आपण ऍडमिशन करा. सोळा तारखेपासून तुमची बॅच, सॉरी अकरा सप्टेंबर पासून तुमची बॅच चालू होते बघा, live plus recorded batch, live plus record अकरा सप्टेंबर पासून म्हणजे उद्यापासूनच चालू होते. फीज फार कमी केली आपण, सतराशे एकोणपन्नास फक्त फी तुम्हाला असणार आहे, इन्क्लुडिंग जीएसटी आहे, लक्षात घ्या, इन्क्लुडिंग जीएसटी सतराशे एकोणपन्नास फी ठेवली तुम्हाला. पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांसाठीच ही फी आहे, नंतर ही फी वाढणार आहे. जवळपास हजार रुपयाने फी आपण कमी केली आहे. याचं सगळंच आहे, तुमचा रेकॉर्ड लेक्चर आहे, दररोज लाईव्ह लेक्चर आहे, पीडीएफ नोट्स आहे, question paper previous year question paper तुम्हाला मिळतात, डाऊट क्लिअरिंग, मेंटरिंग सेशन पण असणार आहे. सो काळजी करू नका. ignite academy चे रिझल्ट बोलतात, बाराशे प्लस विद्यार्थी मागच्या वर्षात आमचे सिलेक्शन आहेत. सो या बॅचला ही सगळी फॅकल्टी तुम्हाला अवेलेबल असणार आहे. पेपर वन पेपर टू एकत्र कॉम्बो बॅच आहे, ज्यामध्ये मराठी मानसशास्त्र, इंग्लिश समाजशास्त्र आणि गणित विज्ञान दोघंही असणार, म्हणजे पेपर दोनचे सगळेच विषय यामध्ये इन्क्लूड असणार आहे. सो त्यानुसार ही बॅच तुम्ही घेऊ शकता. पेपर वन पेपर टू असे दोन्ही मिळून ही बॅच असणार आहे. तुम्ही सेपरेट बॅचेस पण घेऊ शकता. पेपर टू ची फक्त गणित विज्ञानची पण बॅच अवेलेबल आहे. पेपर टू ची पेपर टू ची तुम्हाला ही सामाजिक शास्त्राची बॅच पण अवेलेबल आहे आणि पेपर वन ची फक्त संपूर्ण विषय सहित ही बॅच पण अवेलेबल आहे. सो या संदर्भात तुम्ही ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. मुख्य मुद्दा हा आहे की तुम्हाला शैक्षणिक पात्रताबद्दल प्रश्न आहे. शैक्षणिक पात्रता काय असं लागते बघा, शैक्षणिक पात्रता मी इकडे लिहितो आणि त्यानुसार त्यानुसार मी इकडे मेन्शन करतो की कोणत्या पेपरला तुम्ही Appear असणार. बघा, ज्या विद्यार्थ्याचे डीएड झालेला आहे हा विद्यार्थी ज्या विद्यार्थ्याचं डीएड झालंय तो विद्यार्थी काय करू शकतो, पेपर वन देऊ शकतो. करेक्ट. पेपर वन ज्या विद्यार्थ्याचं ग्रॅज्युएशन प्लस डीएड झाला असेल तो विद्यार्थी पेपर वन पण देऊ शकतो आणि पेपर टू पण देऊ शकतो. ज्या विद्यार्थ्याचं बीएड झालेलं आहे तो विद्यार्थी फक्त आणि फक्त पेपर टू देऊ शकतो. आणि ज्या विद्यार्थ्याचं ग्रॅज्युएशन झालंय, फक्त ग्रॅज्युएशन, काय ओनली ग्रॅज्युएशन आहे, तो विद्यार्थी कशालाच Appear नाही आहे. सिंपल सांगितलं मी तुम्हाला. डीएड झाला पेपर वन देऊ शकतो, ग्रॅज्युएशन प्लस डीएड असेल तर पेपर वन पेपर टू. आता इथे डीएड फक्त त्याला मी असं म्हणेन ट्वेल्थ प्लस डीएड असेल किंवा टेन्थ प्लस डीएड असेल तर तो पेपर वनच देऊ शकतो. पेपर टू देण्यासाठी तुम्हाला लागतंय बीएड किंवा पेपर टू देण्यासाठी ग्रॅज्युएशन प्लस डीएड लागतंय. आता हा बीएडचा विद्यार्थी आहे ना, हा ग्रॅज्युएशन असू द्या, बारावी असू द्या, पोस्ट ग्रॅज्युएशन असू द्या, पण बीएड आहे त्याच्यामध्ये तो पेपर टू देऊ शकतो, पेपर वन याला देता येणार नाही. पेपर वन देण्यासाठी डीएड कंपल्सरी आहे. येतं लक्षात. आता यामध्ये तुम्हाला अजून मी थोडंसं डिटेलमध्ये तुम्हाला अजून घेऊन जातो की पेपर वन जर आपण बघितला, पेपर वन पेपर वन जर तुम्ही दिला आणि क्वालिफाईड जर झाला, तुम्हाला माहिती असेल पंचावन्न टक्के आणि साठ टक्के, साठ टक्के जे कॅटेगरीतले उमेदवार त्यांना साठ टक्के म्हणजे नव्वद मार्क आहे दीडशे पैकी, पंचावन्न टक्के म्हणजे दीडशे पैकी ब्याऐंशी त्र्याऐंशी मार्क, ब्याऐंशी मिनिमम लागतात ते विद्यार्थी कॅटेगरीमधले. क्वालिफाईड जर झाला तर तुम्ही कोणत्या वर्गाला शिकवतात, एक ते पाच या वर्गाला शिकवणार आहात. येतं लक्षात, एक ते पाच. ओके. आणि दुसरा जो आहे पेपर टू, पेपर टू जर तुम्ही क्वालिफाईड झाला तर पेपर टू हा याला सुद्धा क्वालिफाईंग मार्क आहे, तर तुम्ही सहा ते आठ ला शिकवणार आहात. आणि बोथ पेपर जर तुम्ही क्वालिफाईड झाला, दोघंही पेपर जर तुम्ही क्वालिफाईड झाला तर एक ते आठ हे सगळे ऑप्शन तुमच्यासाठी असणार आहे TET नंतर. येतं लक्षात. सो हे तुमच्या लक्षात आलं असेल कोण शैक्षणिक पात्रतेनुसार. दुसरा मुद्दा काय, पेपर वन पेपर टू, जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं पेपर वन देण्यासाठी, आता मी उलट घेतलंय, काय घेतलंय उलट, पेपर वन देण्यासाठी तुमची पात्रता काय असावी लागेल, मी उलट घेतलंय, पेपर वन देण्यासाठी तुमची पात्रता काय असावी लागेल ते मी थोडक्यात तुम्हाला सांगतो इथे बघा. ओके, फाईव्ह आणि हे पण five four. Okay, paper one देण्यासाठी तुम्हाला लागेल बघा, पहिला मुद्दा लागेल तुमचं डीएड असणं गरजेचं आहे, बरोबर. दुसरा मुद्दा, पेपर वन देण्यासाठी डीएड कंपल्सरीच आहे, फक्त बस डीएड असणारा विद्यार्थी पेपर वन देतोय. अजून दुसरा कोण देऊ शकतो इथे, पेपर टू कोण देऊ शकतो, पेपर टू कोण देऊ शकतो, पहिला विद्यार्थी ज्याचं डीएड झालेलं आहे प्लस ग्रॅज्युएशन आहे तो देऊ शकतो. दुसरा विद्यार्थी कोण देऊ शकतो, ज्याचं बीएड झालेलं आहे तो विद्यार्थी देऊ शकतो पेपर टू, करेक्ट. फक्त ग्रॅज्युएशनवाला नाही देऊ शकत म्हणजे. आणि दुसरं इथे डीएड प्लस ग्रॅज्युएशन असेल, दोन्ही पेपर द्यायचे एखाद्याला, दोन्ही पेपर द्यायचे, कोण आलं त्याला, डीएड प्लस ग्रॅज्युएशन ज्याचं झालेलं आहे तो दोन्ही पेपर देऊ शकतो. ओके, आता याच्याबद्दल अजून काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये टाका, माझ्याकडे राहून गेलं काही सांगायचं कमेंटमध्ये टाका, मी त्याचे उत्तर तुम्हाला नक्की देतो. पुढे घेऊन जातो, वयोमर्यादा नो लिमिट, काय म्हटलं मी, नो लिमिट आहे. म्हणजे अगदीच वयाच्या सत्तराव्या वर्षातला एखादा विद्यार्थी, आता विद्यार्थी म्हणावं की वृद्ध म्हणावं माहित नाही, तो सुद्धा एक्झाम देऊ देऊ शकतो, बरोबर. कोणताही असू द्या, कोणीही देऊ शकतो. का? कारण ही काय पात्रता परीक्षा आहे, पात्रता परीक्षा आहे. सो कोणताही विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतो, याला वयाची अट नाही. टेटला वयाची अट आहे. आता मग तुम्ही म्हणाल सर मग मी अडुसष्ट आहे, सत्तर मी देऊ का? देऊ शकतात तुम्ही, पण याचा फायदा तुम्हाला होणार आहे का भविष्यात? नाही. फक्त द्या बा तुम्हाला द्यायचं आहे म्हणून. हा, याचा फायदा कोणाला होईल? जे विद्यार्थी ओपनचे आहे, जे अठरा ते अडोतीस मध्ये बसतात, या विद्यार्थ्यांना फायदा होईल. आणि जे कॅटेगरीचे उमेदवार आहेत, जे अठरा ते त्रेचाळीस वयामध्ये बसतात, हे कॅटेगरीच्या ह्या उमेदवारांना फायदा काय होणार आहे? ह्या विद्यार्थ्यांना पुढे जाऊन TET देता येणार आहे आणि टेटच्या माध्यम माध्यमातून तुम्ही शिक्षक भरतीमध्ये अप्लाय करू शकणार आहे, शिक्षक होणार आहात. तर आपण पहिल्यांदा शिक्षण सेवक म्हणूया, त्यांना फायदा आहे. पण ज्या या वयात कुणी बसत नसेल ते फक्त देऊ शकतात, त्याला पात्रता नाहीये, पण त्याचा उपयोग त्यांना होणार नाही. पण निस्वार्थी भावने तुम्हाला द्यायचं द्या, स्वार्थ नाही तुमचं, मला काही नको, फक्त एक्झाम द्यायची मला. एकदा तुम्हाला कोणाला तरी सांगायचं की मी TET दिली होती, मी पास झालो होतो, क्वालिफाय झालो होतो, काही हरकत नाही द्यायला. ओके, आता पुढे घेऊन जातो तुम्हाला. Appear विद्यार्थी बाबत फॉर्म कोण भरू शकतो? बघा आता Appear विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतात, एक्झाम देऊ शकतात, म्हणजे कोण? पहिलं आहे ग्रॅज्युएशन झालेला कोणीही उमेदवार जर असेल, ग्रॅज्युएशन फक्त, मी काय इथे मी टाकतो ओनली ओनली ग्रॅज्युएशन जर असेल तर हा विद्यार्थी इथे एक्झाम देऊ शकत नाही. ग्रॅज्युएशनला Appear असेल तरी पण फर्स्ट इयर असू द्या, सेकंड इयर असू द्या, थर्ड इयर असू द्या, फोर्थ इयर असू द्या, हा विद्यार्थी TET देऊ शकत नाही. म्हणजे TET देण्यासाठी तुम्हाला ग्रॅज्युएशन कंपल्सरी कंप्लीट लागतं, म्हणजे Paper टू ला कंप्लीट लागतं, किंवा तुमचं जे शिक्षण चालू आहे बारावी चालू आहे वगैरे वगैरे, पण याला हे Appear नाही. पण कोण लागतं याला? ज्याचं जे Appear आहे, कशाला Appear आहे? डीएडला Appear विद्यार्थी जो असेल, डीएडला काय म्हटलं मी, Appear विद्यार्थी, मग तो कोणत्या वर्गात असू द्या. बघा इथे त्यांनी एनसीईआरटीचा रूल सांगितला त्यांनी, इथे कोणत्या वर्गात तो फॉर एक्झाम्पल नुसतं ऍडमिशन घेतलेलं आहे, आता जस्ट डीएडला ऍडमिशन घेतलंय, फॉर्म भरू शकतो. एखादा विद्यार्थी फर्स्ट इयरला आहे, फॉर्म भरू शकतो. एखादा विद्यार्थी सेकंड इयरला आहे, फॉर्म भरू शकतो. एखादा विद्यार्थी फेल झालाय, फेल झाल्यानंतर पेपर देणार आहे, हे सगळे विद्यार्थी इथे एक्झाम देऊ शकतात, एक्झाम परीक्षा फॉर्म भरू शकतात आणि परीक्षा देऊ शकतात देऊ शकतात. येतं लक्षात मी काय म्हणतोय, व्यावसायिक शिक्षणला Appear असेल तर फॉर्म तुम्ही भरू शकतात आणि एक्झाम देऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल सर मी फर्स्ट इयरला होतो, फर्स्ट इयरला फर्स्ट इयरला मी काय केलंय, फर्स्ट इयरला असतानाच मी काय झालो, पात्र झालोय, फर्स्ट इयरला असताना पात्र झालोय, काही हरकत नाहीये. पण तुम्ही नंतर सेकंड इयर कंप्लीट करा किंवा तीन वर्षात तुमचं डीएड कंप्लीट होऊ द्या, त्यानंतर सुद्धा हे पात्रतेचं जे डॉक्युमेंट आहे, सर्टिफिकेट आहे, हे तुम्ही वापरून पुढे TET भविष्यात देऊ शकता. TET किंवा सीटीटी एकदाच पात्र व्हायची गोष्ट आहे, परत परत पात्रता दाखवायची गरज नाही, तुम्हाला शो करायची गरज नाही किंवा फॉर्म भरायची पण गरज नाही, एकदाच द्यायची. ओके, इथपर्यंत समजलं. डीएड तुम्ही कोणत्या वर्षात ऍडमिशन घेतलं आणि फॉर्म भरला, माझं डीएड सर आता झालंच नाही, नंतर होणार आहे माझं, काही हरकत नाही, नंतर डीएड करून तुम्ही फॉर्म टीएटला फॉर्म भरू शकता, जरी तुमचं डीएड नाही झालं रडत खडत तरी पण. लक्षात आलं? सेम बीएडच्या बाबतीत आहे, बीएडला Appear जो विद्यार्थी आहे ना, first year second year fail वगैरेच्या संदर्भात, तर हा विद्यार्थी Appear असेल, हा विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतो, बरोबर, परीक्षा देऊ शकतो. येतं लक्षात, परीक्षा देऊ शकतो.
बरोबर. हा, आता परीक्षेनंतर मग TET देता येईल का आता लगेच त्याला? नाही, त्याला हे कंप्लीट लागेल ना. मग TET देण्याच्या अगोदर बीएड किंवा डीएड कंप्लीट लागेल तर आणि तरच तो TET देऊ शकतो, अन्यथा TET देता येणार नाही. मात्र जेव्हा तुझं हे क्वालिफिकेशन कंप्लीट झालं तेव्हा त्यानंतर जेव्हा ॲड येईल टेटची त्याला तुम्ही Appear असू शकता, पण आता लगेच TET तुम्हाला देता येणार नाही. मात्र इथे पात्रतेच्या बाबतीत तुम्ही हे निकष कंप्लीट करू शकता, आता काही प्रॉब्लेम नाही. असं हे Appear बाबत आहे. बाकी ग्रॅज्युएशन असेल, ट्वेल्थ असेल, काय पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, ते Appear विद्यार्थी TET देऊ शकत नाही, त्यासाठी तुम्हाला डीएड किंवा बीएड लागणारच आहे. पुढे पुढे जाण्याच्या अगोदर सांगू इच्छितो की ignite academy चे रिझल्ट खूप प्रचंड आहे. मागच्या वर्षभरात बाराशे प्लस विद्यार्थी निवड झाली आहे. अजिबात कुठे इकडे तिकडे जायची गरज नाही. दोन महिन्याचा कालावधी, दोन महिन्यामध्ये प्रॉपर तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर ignite academy एकमेव ऑप्शन आहे. अजूनही ऑप्शन भरपूर तुम्ही चेक करा, पण जो आवडेल, ज्याच्यातनं समजेल, ज्यातून तुम्हाला वाटेल की कॉन्फिडन्स येईल मला ह्या एक्झामला मी क्रॅक करू शकतो, ती अकॅडमी निवडायला हरकत नाही. असे ऑप्शन मार्केटमध्ये आहे, पण ignite academy चांगला ऑप्शन आहे. इग्नाइटकडे सगळे पुस्तक अवेलेबल आहे बघा. इथे बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र पुस्तक हे येते आपलं पन्नास टक्के ऑफमध्ये एकशे पंच्याऐंशी मध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा सव्वीस हजार प्रश्नांचा सराव संच, म्हणजे पाठीमागच्या क्वेश्चन पेपर आहेत ना सगळ्या एक ते पाच आणि सात ते आठ वर्गासाठीच्या तीनशे पंचेचाळीस रुपये अवेलेबल आहे, लगेच तुम्ही परचेस करू शकता. अपकमिंग आपले दोन पुस्तक येते बघा, संपूर्ण महाराष्ट्र TET शिक्षक पात्रता परीक्षा वरिष्ठ माध्यमिक इयत्ता सहावी ते आठवी पेपर टू चा पेपर पेपर टू चा पुस्तक येते. भाषा विषय पण आहे, बालमानसशास्त्र, गणित विज्ञान, सामाजिक शास्त्र सगळं याच्यामध्ये इन्क्लूड आहे. खूप चांगलं पुस्तक आहे, अपकमिंग आहे, काही दिवसातच येणार आहे. आणि TET Paper वनचं पूर्ण पुस्तक सगळ्यांनाच लागणार आहे, हे पुस्तक सुद्धा अपकमिंग आहे. सो या या पुस्तकांची मागणी खूप प्रचंड येते आमच्याकडे. तुम्हाला परत एकदा अपडेट करतो, एक काही दिवसामध्ये हे पुस्तक तुम्हाला अवेलेबल होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ignite academy ला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता तुम्हाला जर TET संदर्भात काही अडचण असेल, आम्ही तुम्हाला सांगतोच आहे, काही अडचण तर हेल्पलाईन नंबर आहे बघा, हा शेवटचा एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी लक्षात ठेवा. त्यानंतर दूरध्वनी फक्त दहा ते सहा वेळेत करायचा. ही त्यांची वेबसाईट आहे महाटेट डॉट इन he website आहे. आणि काही शंका वाटली तर ignite academy चा हा नंबर पण आहे. आणि ignite academy च्या बॅचेस पण अवेलेबल, फुल बॅचेस घ्यायची पेपर वन पेपर टूची पूर्ण, तर ही फुल बॅच तुम्हाला फक्त पंधराशे नव्याण्णव रुपयामध्ये, सॉरी फुल बॅच तुम्हाला पेपर वन पेपर टूची, इथे पेपर वन पेपर टू नाही आहे, पेपर वनची बॅच आहे पंधराशे नव्याण्णवला आणि पेपर टूची बॅच जी आहे, दोन बॅचेस बघा, ही ही आहे पेपर टूची बॅच ज्यामध्ये गणित विज्ञान आहे, ही पेपर टूची बॅच सामाजिक शास्त्र आहे, अशी पण बॅच अवेलेबल आहे. आणि एक बॅच फुल बॅच अवेलेबल आहे, ती पण तुम्हाला इथे फार कमी फीमध्ये पेपर वन पेपर टू सतराशे एकोणपन्नासला अवेलेबल आहे. अजून काही शंका असेल तर कळवा. मला वाटतं मला तुम्हाला जे सांगायचं ते व्हिडिओमध्ये मी सांगितलंय. अजून काही प्रश्न असले कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.